नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आषाढी वारीमध्ये palkhi rath जो असतो तो खास फुलांनी सजवला जातो. जे palkhi rath आहेत त्याचे खूप सुंदर आणि आकर्षक असे डेकोरेशन केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. palkhi rath सजवण्यासाठी प्रामुख्याने शेवंतीचा वापर केला जातो, गुलाबाच्या फुलांचा वापर केला जातो. त्यानंतर नवीन फुलांच्या प्रकारातील सूर्यफूल, झेंडू, गुलछडी, लिली, आस्टर, आर्किडा, गोंडा, जरबेरी, मोगरा, अबोली यासह विविध प्रकारच्या फुलांचा वापर केला जातो. palkhi rath सजवण्यासाठी त्याची पूर्वतयारी आधीच करून ठेवण्यात येते. palkhi rath सजवण्यासाठी 12 ते 15 कारागीर असतात. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचे सजावट करण्यासाठी फुल जे नेले जातात ते पुणे मार्केट यार्डमधून फुले नेली जातात आणि दोन्ही पालखींच्या सजावटीसाठी साधारण विविध प्रकारचे 400 ते 500 किलो फूल लागतात. palkhi rath जो आहे तो साधारण 6 बाय 13 फूट आकाराचा असेल. रथ आणि पालखीच्या सजावटीसाठी आवश्यक असलेले फुले दररोज पुण्यावरून विशेष वाहनातून नेतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या palkhi रथाची सजावट शिवतारे कुटुंबासह 5 कारागीर रोज 8 तास यासाठी काम करत असतात. देहू ते पंढरपूर या दरम्यान 18 दिवस रोज रथाची सजावट केली जाते, तर 23 दिवस पालखीची सजावट करण्यात येते आणि परतीच्या मार्गावर चार वेळा फुलांनी सजावट केली जाते. पुण्याच्या मार्केट यार्डमधून विशेष वाहनाने फुले आणली जातात. दुपारी 3 ते 3:30 वाजल्यापासून पुढील मुक्कामाच्या ठिकाणी सजावटीची तयारी होते. फुलांची घडी करणे, ग्रिल करणे, तोरण करणे कामे करण्यात येतात. काही ठराविक फुले पाण्यात 2 ते 3 तास ठेवावी लागतात आणि त्यानंतर रात्री 10 पर्यंत साईड पट्टी तयार करून घेणे. मध्यरात्री 12:30 पासून रथ सजवण्यास सुरुवात होते आणि पहाटे 4 वाजेपर्यंत सजावट पूर्ण केली जाते. आणि हा रथ सजवण्यासाठी, ही डेकोरेशन करण्यासाठी त्यांना फुलांव्यतिरिक्त सुतळी, जाळी, दोरी आदींचा वापर पण होतो. आपण पाहिले असेल की फुलांची सजावट करण्याचे जे डेकोरेशनचे जे काम असते त्यांच्या थीम रोजच्या वेगवेगळ्या असतात, त्यामुळे त्यांना या साहित्याची सुद्धा गरज लागते. जगद्गुरू संत tukaram maharaj आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या palkhi रथाची जी सजावट आहे ती खूप काळजीपूर्वक केली जाते आणि त्यांच्या ज्या थीम असतात त्या ऑलरेडी ठरवून ठेवलेल्या असतात आणि त्यावरती त्यांनी त्या त्या वेळेला काम करतात. palkhi रथाची दररोजची सजावट आपण पाहिलेली असेल, त्यावरती वेगवेगळे गेल्या वर्षीचा आपण पाहू शकतो, जेव्हा जेजुरीला palkhi येत होती, जेव्हा माऊलींचा रथ जेजुरीमध्ये येत होता तेव्हा palkhi रथावरती फुलांनी अतिशय सुंदर असे पांडुरंगाचे रूप तयार करण्यात आलेले होते. तर अशा ज्या थीम आहेत त्यांच्या त्या ठरलेल्या असतात आणि दररोज वेगवेगळ्या थीम त्यांनी ठरवून त्याची पूर्वतयारी आधीच केलेली असते. त्यांना कुठे कोणते फूल लावायचे आहेत आणि ते पालखीचे जे डेकोरेशन आहे ते किती अट्रॅक्टिव्हपणे ते करू शकतात यावरती जास्त भर दिला जातो. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे जे हे काम आहे ते सेवा म्हणून हे काम करतात ज्या वेळेला palkhi रथाचे डेकोरेशन होऊन palkhi rath निघतो त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो खरंच शब्दात व्यक्त करता येणार नाही. कारण रात्रभर त्यांनी एक एक गोष्टीचा विचार करून palkhi रथाची सजावट करतात आणि पहाटे सकाळी 4 वाजेपर्यंत palkhi rath फुलांनी सजवून तयार असतो. तर यावर्षीच्या palkhi रथाचे डेकोरेशन कसे असणार आहे हे पाहण्यासाठी मी तर अतिशय उत्सुक आहे. तर आपणही उत्सुक असालच आणि यावर्षीच्या आषाढी वारीमध्ये आपण सहभागी होऊया आणि हे सर्व सजावट आणि सर्वच गोष्टी आपणा सर्वांसोबत व्हिडिओ मार्फत शेअर करत राहूया. तर वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी mauli.